तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बिहार येथून ट्रान्सफर केला जाणार आहे. जर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल, याचा लाभ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आज केंद्र सरकारच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली आहे. तीन बाबी तुम्हाला पूर्ण करण्याची सांगितलं आहे. जर या तीन बाबीपैकी जर तुमची एक देखील बाब म्हणजे एक देखील गोष्ट जर पूर्ण नसेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन बघा. ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि जी माहिती आपण व्हिडिओ सांगणार आहोत ती पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर गव्हर्नमेंटकडून देण्यात आली आहे. पूर्ण पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भारत सरकार कृषी व किसान कल्याण मंत्रालय यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. एक बार फिर मुस्कुराएगा किसान जब खातों में पहुंचेगा किसान सम्मान. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना एकोणीसावी किस्ती का लाभ प्राप्त करने के लिए बघा या ठिकाणी तीन बाबी तुम्हाला पूर्ण करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या या तीन बाबी पूर्ण असतील अशा शेतकऱ्यांनी काही करण्याची गरज नाही. पहिली बाब आहे ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी येथे सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करा. त्यानंतर दुसरी अट येथे सांगण्यात आलेलं आहे ती म्हणजे ॲक्टिव्ह बँक अकाउंट को आधार से लिंक करवाए एवं डी बी टी एनेबल करवाए. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे आणि आधार कार्डला डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. जर आपल्या खात्यामध्ये पैसे जर येत नसतील तर डी बी टी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे भूमी रेकॉर्ड का सत्यापन म्हणजेच लँड सीडिंग. ज्या शेतकरी बांधवांची नो असेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कृषी ऑफिसमध्ये जाऊन लँड सीडिंगला यस करून घ्यायचं आहे. म्हणजे जी कागदपत्रे त्या ठिकाणी मागितली आहेत ती सर्व कागदपत्रे तुम्हाला द्यायची आहेत. आज ही अपनी ई के वाय सी पूरी करवाए और अग्रिम किस्त का लाभ पाए. ही माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या तीन बाबी कळाव्यात व त्यांना देखील पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळावा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.